आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
लोढा पलावा येथे विश्व हिंदू परिषदेतर्फे गणपती पूजाविधी कार्यशाळा संपन्न. लोढा पलावा येथे विश्व हिंदू परिषद व्ही एच पीच्या स्थानिक शाखेने दि. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक विशेष कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेचा मुख्य उद्देश नागरिकांना, विशेषतः महिलांना, घरगुती गणपती स्थापना आणि विसर्जनाची योग्य शास्त्रीय पद्धत समजावून सांगणे हा होता. ही कार्यशाळा अंबे माता मंदिरात सायंकाळी चार ते सहा या वेळेत झाली, ज्यात शेकडो महिलांनी उत्साहाने भाग घेतला. उद्देश पारंपरिक धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांविषयी जागरूकता वाढवणे तसेच समाजात एकता निर्माण करणे हा या आयोजनाचा मुख्य हेतू होता. या कार्यक्रमात सातहून अधिक सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. तसेच कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष अजित तायडे, सतीश महानूर, विजय रायकर, श्रीमती राधिकाताई आणि वैशालीताई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यशाळेदरम्यान हळदी कुंकू कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मुख्य आकर्षण रघुपती राघव संघगीत आणि विविध भजनांच्या संगीतमय सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. संकल्प लोढा पलावा येथील व्हीएचपीच्या टीमने सर्व मतभेद विसरून एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन समाजात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन लोढा पलावा व्हीएचपीच्या सर्व टीम सदस्यांनी एकजुटीने केले. याबद्दलची माहिती व्हीएचपीच्या पार्थजी दास यांनी जनहित न्यूज महाराष्ट्रला दिली.